महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार radhakrishna vikhe patil यांच्यावर नऊ कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. त्यांच्या प्रवरा सहकारी साखर कारखान्यावर शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज घेऊन गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात vikhe patil यांच्यासह माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के आणि एकूण चोपन्न जणांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. नेमका हा घोटाळा काय आहे आणि त्यावर विरोधकांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दोन हजार चार, दोन हजार पाच आणि दोन हजार सात या कालावधीत प्रवरा सहकारी साखर कारखान्याने बेसल डोससाठी म्हणून युनियन बँक आणि बँक ऑफ इंडियाकडून सुमारे नऊ कोटी रुपयांचे कर्ज घेतले. तक्रारीनुसार हे कर्ज शेतकऱ्यांच्या नावावर घेण्यात आले, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना याचा कोणताही लाभ मिळाला नाही. याउलट या रकमेचा गैरव्यवहार करून दोन हजार सातच्या कर्जमाफी योजनेद्वारे हे कर्ज माफ करवून घेण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांची आणि शासनाची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणात कारखान्याचे तत्कालीन संचालक, साखर आयुक्त आणि बँक अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. या घोटाळ्याची तक्रार कारखान्याचे सभासद बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी केली होती. त्यांनी प्रथम राहाता येथील न्यायालयात धाव घेतली, परंतु कारखान्याच्या संचालकांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून त्या आदेशाला आव्हान दिले. अखेर बाळासाहेब विखे यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अठरा मार्च दोन हजार पंचवीस ला सर्वोच्च न्यायालयाने राहाता न्यायालयाचा आदेश कायम ठेवत लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले. न्यायालयाने आठ आठवड्यांत तपास पूर्ण करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले, परंतु आरोपींवर तातडीने सक्तीची कारवाई न करण्याचेही निर्देश दिले. या प्रकरणाने राजकीय वातावरण तापले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी vikhe patil यांच्या राजीनाम्याची मागणी करत रक्षकच भक्षक झाले तर दुर्दैवी घटना आहे असं म्हटलं. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा घास हिरावणाऱ्या vikhe patil यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. तक्रारदार बाळासाहेब विखे यांनीही निपक्ष चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांकडे vikhe patil यांचा राजीनामा घेण्याची विनंती केली आहे. बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ते चाळीस वर्षांपासून कारखान्याचे सभासद आहेत. दोन हजार चार मध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे तीन कोटी अकरा लाख आणि पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख असे एकूण नऊ कोटी रुपयांचे कर्ज बँकांकडून मंजूर करवण्यात आले. हे कर्ज शेतकऱ्यांना देण्याऐवजी संचालक आणि बँक अधिकाऱ्यांनी संगनमताने त्याचा अपहार केला. तसेच कर्जमाफी योजनेस पात्र नसतानाही बनावट कागदपत्रांद्वारे कर्जमाफी मिळवून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप आहे.
सध्या लोणी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे या प्रकरणाला गंभीर वळण मिळाले आहे. या प्रकरणामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणि सहकार क्षेत्रातील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. पुढील तपासात आणखी काय बाबी समोर येतात याकडे सर्वांचंच लक्ष लागले आहे. दरम्यान vikhe patil यांनी यावर प्रतिक्रिया देताना हे काय म्हणाले आहे ते पाहूया.
हे मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती न जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला तो वास्तव समजून घेण्याची गरज आहे. तर हे प्रकरण आता नाही आहे, दोन हजार चार सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही हित आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. दोन हजार चार नंतर चौदा साली.
या प्रकरणातील सत्याची बाजू लवकरच समोर येईल, पण शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊनही मंत्री vikhe patil यांना अभय दिले जात आहे आणि हे कमीच की काय म्हणून मंत्री महोदय वरून शिरजोरीही दाखवत आहेत. सहकार आणि शिक्षण क्षेत्रातील मजबूत जाळं तसेच राजकीय क्षेत्रातील अपार ताकद ही त्यांच्या शिरजोरी मागची मुख्य कारणं आहेत. आजकाल एखाद्या नेत्यावर आरोप झाला की तो तात्काळ राजीनामा देऊन बाजूला होतो, हेच जणू नवा नैतिक पायंडा झाला आहे. पण इथे मात्र गुन्हा दाखल होऊनही राजीनामा न देता उलट विरोधकांवरच डाफरणारे सत्ताधारी नेते आपल्याला पाहायला मिळतात. नैतिकतेला ठेंगा दाखवणारा असा राजकीय प्रवास सध्या महाराष्ट्र अनुभवतो आहे. शक्तिशाली नेत्यांवर तर गुन्हेच दाखल होत नाहीत आणि झालेच तर न्यायालयाच्या आदेशानंतरच, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतरही विखेंसारखे बडे नेते कोणालाही जुमानत नाहीत. radhakrishna vikhe patil हे सहकार आणि शिक्षण क्षेत्रात भक्कम पाय रोवून उभे असलेले वजनदार नेते आहेत. त्यांच्या संस्थांचं मोठं जाळं आणि एक प्रकारचं साम्राज्यच आहे. पण एक काळ असा होता की केवळ आरोप झाल्यामुळे doctor Shivajirao Patil Nilangekar, barrister A R Antule, Vilasrao Deshmukh, Ashok Chavan, Manohar Joshi यांसारख्या माजी मुख्यमंत्र्यांनाही राजीनामा द्यावा लागला होता. आर आर पाटील, एकनाथ खडसे, अजित पवार यांनाही मंत्रिपद सोडावं लागलं होतं. आता vikhe patil यांच्यावर सुद्धा हीच वेळ येणार का की त्यांनी दिलेल्या स्टेटमेंटमुळे ते निर्दोष यातून बाहेर येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास एवढंच. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.